नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये, बैलगाडी घेऊन आलो या. इथं उभा केली बैलगाडी, सोडायची बैलगाडी. बैल खायला ती टाकायचं. अरे काल निमी झाली मका भिजायची, आज भिजवून घ्यायची. चला रे, चल. सोडायची बैलगाडी, खाली बांधायची सावलीला बैल. आधी वाड टाकायचं आणि पुन्हा फडक्या टाकायच्या आता. चल मोत्या हिरी सावली बांधायची, ऊन लागायले बैलाने. बैलगाडी सोडून पाणी ती पाजायची बाहेर, पुन्हा सोडायचे. सोडतो चिचाखाली बैलगाडी, पुन्हा पाणी पाजून वाढत टाकतो. आय आले चिचा मोटर चालू केली आहे, आता वरी जायचं. मकामध्ये पाणी चालू आहे. काल नेहमी जाती भिजवायची, आज होईल भिजवायची. ती झाली की पुन्हा माळवं भिजून घ्यायचं, कांदे लसूण राहिलं पाणी तर अजून ऊस भिजून घ्यायचा. पुन्हा उद्याच्या ज्वारीमध्ये जोडायचं पाणी. निम्मी झाली ज्वारी भिजवायची. मका कोरड्यात पडली म्हणून भिजवून घ्यायची होती. चालू केली मोटर. काल निम्यापर्यंत आलत्या काकऱ्या. 11 वाजले तर 11 वाजता चालू केली. आता बघायचे कवर पाणी चलतंय. झाली मका भिजवायची तर माळवं ती भिजवून घ्यायचं. असं उद्याच्याला घ्यायचं माळवं भिजवून, पुन्हा ज्वारीमध्ये सोडायचं पाणी. ज्वारी निम्मी भिजवायची झालेली, सुकायला लागली ज्वारी. मका भिजवून घ्यायची आधी. निम्याच्या मोरी आलत्या काकऱ्या. 11 वाजता केली मोटर चालू. काल पाईप फुटला तिथं, फुटला या, दुसरा पाईप टाकून घ्यायचा इथं. काल थोडा चिरला होता, आज लई चिरला इथं, पाणी जास्त गळायला लागले. आला काकऱ्या कडीला घ्या, थोडा राहिला जाई का मोरी वाढायचा पाईप. झाली मका भिजवायची, कांदे लसूण भिजवायचे. तर मोटर बंद केली ती, पाणी संपलं होतं म्हणून. आता चालू करायची. पैप ती जोडले तर फिरवेला खाल्ला वाल.
वरले टोपणं ती बसविले. मोटर चालू करून त्याच्यावरी पाणी ते लावलं आहे लसणाला. वाल बंद करतो बोरचा. विहिरीमध्ये लावलं होतं, पाणी संपलं होतं विहिरीतलं. मोटर चालू. आधी कांदे भिजवितो, पुन्हा लसूण भिजवून घ्यायचा. अलीकडून कांदे, मधून लसूण आहे, खाली एक कांदे येतं, घेतो भिजवून. बारीक बारीक वाफे केलेले आहेत कांद्याला, कांदे लसणाला लगेच भिजते. तर तीन तीन वाफेने लावलेलं आहे पाणी. काय होतील ते भिजवतो. थोडंच आलं विहिरीमध्ये पाणी, राहिलेलं पुन्हा ज्वारी झाल्यास भिजवायचे. आले तर तीन चार तीन चार वाफेने चालू आहे पाणी. घ्यायचे पटपट भिजवून. चार वाफे राहिलेत भिजायचे. 3:45 वाजले तर 15 मिनिटात लाईट जाते. भिजायचे पण होते कांदे. कांदे लसूण भिजायचे होते. 3:45ला लाईट जाते. घेतो भिजून. कसा वाटला व्हिडिओ, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.